आपण पाहत आहात बागला नृतांत खबरबात महाराष्ट्राची एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण येथील सन दोन हजार तेवीस या शैक्षणिक वर्षात कामावर असलेल्या रोजंदारी वर्ग चार कर्मचाऱ्यांना कळवण प्रकल्प कार्यालयानं अद्याप कामावर घेतले नाही याबाबत बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी व अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी कर्मचाऱ्यांची शिष्टमंडळ संबंधित प्रकल्प अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांनी त्यावेळी संबंधित कर्मचाऱ्यांना सांगितले होते की सन दोन हजार तेवीस व चोवीस या शैक्षणिक वर्षात आपणास कामावर रोजंदारी पद्धतीनं घेण्यात येईल परंतु प्रकल्प अधिकारी अधिकारी या संबंधी आदेश न काढल्यानं या ठिकाणी फक्त दोनशे रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात येईल राहिलेल्या ऐंशी कर्मचाऱ्यांना कामावर घेता येणार नाही या प्रकरणातील विशेष बाब गेल्या सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात एकूण तीनशे चाळीस वर्ग क्रमांक चार रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात आले होते परंतु यंदा मात्र दोनशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात आल्याने संबंधित ऐंशी पेक्षा जास्त रोजंदारी कर्मचाऱ्यांवर आज उपासमारीची वेळ आली आहे याबाबत संबंधित कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी आदिवासी विकास प्रकल्प तसेच आदिवासी विकास मंत्र्यांना लेखी निवेदन दिलं असून अद्याप कोणीही दखल न घेतल्याने या सर्व ऐंशी पेक्षा जा अधिक कर्मचाऱ्यांनी बेमुदत उपोषणाचा पावित्रा हाती घेतला आहे तरी या प्रकल्प प्रकरणात संबंधित ता अधिकाऱ्यांनी तातडीनं लक्ष देण्याची आवश्यकता कर्मचारी वर्गाकडून व्यक्त केली जाते तसेच हे या उपोषणाचं निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलंय या निवेदनात किरण गुजार किरण गांगुर्डे दुर्गे चौधरी भारती ठाकरे शिला भुसारे ढोळीबाई शिंदे योगिता गवळी सातिका गोसावी प्रकाश जाधव विनायक जाधव आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत बागला वृत्तांतासाठी संदीप गांगुर्डे आज इथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवण च्या समोर ज्या कर्मचाऱ्यांना अद्याप आदेश मिळाले नाही ते कर्मचारी आजपासून उपोषणात बसलेले आहे हे भूमिजत उपोषण जोपर्यंत उपोषणात बसलेल्या किंवा कामावर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कामावर असलेल्या सर्वांना आदेश मिळत नाहीत तोपर्यंत हे उपोषण चालू राहील याचं कारण असं की प्रकल्प अधिकारी म्हणतात दोनशे अठ्ठावन्न लोकांनाच कामावर घ्यायचं आहे मला त्याच्यावर मी घेऊ शकत नाही परंतु गेल्या वर्षी ह्याच प्रकल्प कार्यालयाने तीनशे चाळीस लोकांना कामावर घेतलं होतं आम्ही याबाबत बारा जुलै आणि अठरा जुलैला माननीय आयुक्त नयना मुंडे गुंडे मॅडम यांना भेटलो होतो त्यावेळेस दोघंही वेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही सर्वांना कामावर घेणार आणि तसे मी पी ओला सांगणार आणि आमच्यासमोर पीओला फोन लावून सांगितलंसुद्धा होतं परंतु पी ओ तोंडी आदेशाद्वारे एकशे अठ्ठावन्नंतर नंतर चे राहिलेले कर्मचारी घ्यायला तयार नाहीत म्हणून आम्ही प्रकल्प अधिकारी यांना विनंती करतो की माननीय आयुक्त मॅडम यांना तुम्ही विनंती करा आणि राहिलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचे त्यांच्याकडून आदेश मिळवा तसेच इथे बसलेल्या कर्मचाऱ्यांना बाबत आयुक्त मॅडमनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी यासाठी आम्ही बसलेलो आहोत आयुक्त मॅडम ह्या रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सहानुभूतीपूर्वक निर्णय घेऊन सर्वांना कामावर घेतील अशी आमची

सी आय टी यू जिंदाबाद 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 हम सब टी यू जिंदाबाद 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 हमस